palashi या purgrast गावात Shree satya sai संघटनेतर्फे निःशुल्क आरोग्य तपासणी व उपचार शिबिर. उमरखेड तालुक्यातील palashi या गावाचे पुरामुळे अतोनात नुकसान झाले. तेथील गावकऱ्यांमध्ये विविध आजाराची लागण झाली. मानवसेवा हीच माधवसेवा या श्री सत्य साईबाबाच्या शिकवणीनुसार Shree satya sai सेवा समिती उमरखेड अंतर्गत सेवा निवृत्त तालुका आरोग्य अधिकारी ज्येष्ठ साई भक्त डॉक्टर माणिक शिलकर यांच्या पुढाकाराने त्यांच्या जन्मगावी palashi येथे आरोग्य शिबिर पार पडले. यावेळी एकशे ऐंशी महिला, पुरुष आणि बालकांनी शिबिराचा लाभ घेतला. हा आरोग्य शिबिर यशस्वी करण्याकरता सर्व साई भक्तांनी परिश्रम घेतले. उमरखेड समिती निमंत्रक श्रीराम चव्हाण सर, विनोद मेहरे सर, महागाव समिती निमंत्रक doctor Dnyandev Bhende, Kalkar sir, Chincholkar sir, Sanjay Chintamani आणि वानोळे साहेब इत्यादी साई सेवकांनी आपली सेवा साईचरणी रुजू केली. Bureau report, Marathi nine news, Umarkhed.